सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
तर आज आपण बघणार आहोत मैत्रीने वैर शांत होते. दुश्मनीने वैर कधीही शांत होत नाही. तर आपण जर एकमेकांसोबत मैत्रीने राहिलो तर आपलं वैर शांत होते. नाहीतर जर आपण एकामेकांना मारहाण केलं नाही का, हरवलं, जिंकणं, शिवीगाळ केली, अपमान केला कुणाचा, तर याच्यामुळे काय होते, वैर वाढतच जाते. परंतु आपण जर एखाद्यासोबत मैत्री केली, आपुलकी दाखवली, करुणा दाखवली त्याच्याबद्दल, तर मैत्रीनेच काय होते, वैर शांत होते. तर आजची आपली ही गोष्ट आहे भिक्खू तिस्सची गोष्ट. तिस्स नावाचे भिक्खू होते, त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक तीन आणि चार दोन गाथा यांच्यासाठी म्हटलेल्या आहेत. तर आधी मी तुम्हाला गाथा क्रमांक तीन म्हणून दाखवते. गाथा क्रमांक तीन आहे अक्को छिच्छम अवधिमंग अजिनीमंग अहासीमे ये चंतंग उपन्हवंती वेरंग तेसंग न संमती. ह्या गाथेचा अर्थ अशाप्रमाणे आहे, दुसऱ्याने मला मारले, हरविले, लुटले, शिवीगाळ केली, अपमान केला असे जेव्हा मनुष्य विचार करतो तेव्हा त्याचे वैर कधीही शांत होत नाही. जर आपण असा विचार केला की त्यांनी मला मारलं तर मी पण त्याला मारणार कधी नाही कधी, त्यांनी मला हरवले तर मी पण त्याला हरवणार, मला कुणी लुटले तर मी पण कुणाला तरी लुटणार, शिवीगाळ केली तर मी परत शिवीगाळ करणार, त्यांनी माझा अपमान का केला म्हणून मी पण त्याचा अपमान करणार, असा जर आपण विचार केला तर अशा माणसाचे वैर कधीही शांत होत नाही. तर तो वैर वाढतच जाते, वाढतच जाते, वाढतच जाते. हा होता गाथा क्रमांक तीनचा अर्थ. आता गाथा क्रमांक चार, अक्कोचिम्मंग अवधिमंग अजिनीमंग अहासिमे येतंग न उपन्हवंती वेरंग तेपू तेसु पस्समती. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, दुसऱ्याने मला मारले, हरविले, लुटले, शिवीगाळ केली, अपमान केला असा जेव्हा मनुष्य विचार करीत नाही जेव्हा असा मनुष्य विचार करीत नाही तेव्हाच त्याचे वैर काय होते? शांत होते. त्याच्या मनातला राग, द्वेष सगळं काय होते? शांत होते. म्हणजे दुसऱ्याने मला मारलं, जाऊ दे ना, मारलं तर मारलं, नाही का? नाहीतर आपण म्हणतो दुसऱ्याने मला मारलं, मी पण त्याला मारणार, नाही का? काय झालं, मारलं तर जाऊ दे. दुसऱ्याने मला हरवले तर ठीक आहे, हरवले तर हरवले असा विचार नाही केला आपण, ठीक आहे आज ना उद्या मी पण जिंकणार. आपण त्याच्याबद्दल आपण जर द्वेष नाही ठेवला, कुणी आपल्याला लुटले तर आपण म्हणणार चला ठीक आहे, लुटलं तर लुटलं, तो उद्या आज ना उद्या त्याला त्याचं फळ मिळेल. शिवीगाळ केली तर आपण परत शिवी नाही दिली आणि कुणी आपला अपमान जरी केला तरी आपण शांतपणे राहून त्याच्या जबाब दिलं, अपमान नाही केला, तर अशा मनुष्याचे वैर शांत होते, वाढ वाढत नाही. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना भगवंतांनी भिक्खू तिस्सला उद्देशून ह्या दोन्ही गाथा म्हटलेल्या आहेत. जेव्हा भगवान श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये विहरत होते तेव्हा त्यांनी भिक्खू तिस्सला उद्देशून ह्या दोन्ही गाथा म्हटल्या आहेत. भिक्खू तिस्स हा बुद्धांचा मावस भाऊ होता. हे जे भिक्खू तिस्स होते बुद्धांचे मावस भाऊ होते. तो उतार वयात भिक्खू झाला होता. तो भिक्खू तिस्स उतार वयात म्हणजे वय थोडीशी जास्ती झाली होती तेव्हा भिक्खू झाला होता. काही भिक्खू त्याला वयस्क समजून सन्मान देत राहायचे. काही भिक्खूंना असं वाटायचं की हे खूप वयस्क आहेत दिसायला आणि हे खूप वर्षापासून भिक्खू झालेले असतील, म्हणून ते भिक्खू त्यांना सन्मान द्यायचे. मात्र काही भिक्खू जरी वयस्क असला तरी नव्यानेच भिक्खू झाल्यामुळे सन्मान देत नसत. पण आता भिक्खू म्हणजे भिक्खू म्हणजे कसं राहते की भिक्खूंमध्ये जो जेवढ्या वर्षांपासूनचा भिक्खू बनलेला आहे तो वीस वर्षाचा जरी असेल, पंचवीस वर्षाचा जरी असेल तरी त्याला जास्ती प्राधान्य दिलं जाते, जास्ती सन्मान दिला जाते. आणि एखादा दिसायला वयस्क असेल परंतु त्याला भिक्खू होऊन पाच वर्ष झाले तरी तो दिसणारा वयस्क त्या वीस वर्ष ज्याला झाले त्याच्यापेक्षा तो कमीच म्हटला जाणार. मात्र तो बुद्धाचा मावसभाऊ असल्यामुळे सर्व भिक्खूंनी त्याला सन्मान द्यावा अशी त्याची इच्छा असायची. परंतु हे जे भिक्खू तिस्स होते यांची अशी इच्छा असायची की मी बुद्धांचा मावस भाऊ आहे तर मला सगळ्यांनी खूप मान सन्मान द्यायला पाहिजे. मात्र वयस्क भिक्खूंच्या आदराच्या कसोटीला उतरण्याचा त्याने कधीही प्रयत्न केला नाही. परंतु त्याने कधीही प्रयत्न केला नाही की मी एक वयस्क आहे तर वयस्क भिक्खूप्रमाणे मी वागल्या पाहिजे असं त्याने कधीही प्रयत्न केला नाही. या उलट तो सर्व भिक्खूंबरोबर नेहमीच भांडत राहायचा.
आणि तो सगळ्या भिक्खूंबरोबर नेहमी भांडत असायचा. त्याच्या ह्या वागण्यावरून कोणी त्याला दटावले किंवा धमकावले तर मात्र तो उद्विग्न हो उद्विग्न मनाने बुद्धांकडे जाऊन त्यांची तक्रार करीत असे. आता काय झालं की तो सर्व भिक्खूंबरोबर नेहमी भांडत असायचा. त्याला असं वाटत असेल की मी भांडणार तर समोरचे मला बाकीचे भिक्खू मला काही बोलले नाही पाहिजेत, परंतु त्याच्या अशा वागण्यावरून कोणी एखाद्या भिक्खूनी त्याला डाट डाटले दटावले आणि धमकावले तर तो मात्र भगवान बुद्धांकडे जाऊन त्यांच्याच विरुद्धात तक्रार सांगायचा, तक्रार करायचा. एकदा असेच की बुद्धाकडे दुखी आणि कष्टी होऊन आला असता भगवान बुद्धांनी त्यास विचारले. एकदा असे झाले की तो एकदा पुन्हा भगवान बुद्धांकडे गेला तर तो दुखी आणि कष्टी दिसत होता, म्हणून भगवान बुद्धांनी त्याला विचारले. कुणाला? भिक्खू तिस्सला. भगवान बुद्ध त्याला विचारतात, तिस्स तू असा दुखी व कष्टी होऊन का बरं रडत आहेस? त्याला विचारतात भगवान, तू असा दुखी व कष्टी होऊन का बरं रडत आहेस? तिस्स म्हणाला, भगवान हे इतर भिक्खू मला दुष्ट भावनेने शिव्या देत असतात. तर ते तिस्स भिक्खू म्हणतात, भगवान हे बाकीचे जे भिक्खू आहेत हे मला दुष्ट भावनेने शिवीगाळ करत असतात, माझा अपमान करीत असतात. हे सांगत असतानाच इतर भिक्खूही तिथे हजर झाले होते. त्यांनी तर भगवान बुद्धांना सांगितलं, परंतु जे बाकीचे भिक्खू होते ते सुद्धा तिथे हजर होते. भगवंतांनी तिस्साला विचारले, तिस्स हे भिक्खू तुझ्याकडे आले असता तू कुठे बसला होता? मग भगवान बुद्ध त्या तिस्सला विचारतात, जेव्हा तुझ्याकडे हे भिक्खू आलेले होते तेव्हा तू कुठे बसला होता? तू त्यांना येताना पाहिलंस काय? तू त्यांना येताना बघितलं का? मग तू उठून त्यांचे स्वागत, आणि जर तू त्यांना येताना बघितला तर मग तू उठून त्यांचे स्वागत केलेस काय? आणि जर तू त्यांना उठू येताना बघितलं असशील तर तू उठून त्यांचे स्वागत केलेस काय? आणि विहारात ठेवलेले त्यांचे चीवर इत्यादी साहित्य त्यांना देण्यास तयार झालास काय? आणि विहारामध्ये जेवढेही त्यांचे साहित्य चीवर वगैरे ठेवलेलं आहे ते तू त्यांना देण्यासाठी तयार झालेला आहेस काय? त्यावर तिस्स म्हणाला, भगवान हे भिक्खू आले असता मी विहारात अगदी मधोमध बसलो होतो. मग ह्यावर तो भिक्खू तिस्सू भिक्खू तिस्स उत्तर देतात की भगवान जेव्हा हे भिक्खू आले होते तेव्हा मी विहाराच्या अगो अगदी मधोमध मधामध्ये बसलो होतो. त्यांना मी येताना पाहिले होते, यांना मी येताना पण बघितले होते, मात्र उठून उभा राहून मी त्यांचे स्वागत केलेले नाही. येताना बघितलं मी त्यांना, परंतु मी उठून उभा राहून त्यांचे स्वागत केलेले नाही. त्यांचे साहित्यही त्यांना देण्याची तत्परता मी दाखवली नाही आणि त्यांचे चीवर साहित्यसुद्धा मी त्यांना देण्याची तत्परता काही दाखवली नाही. त्यावर भगवान म्हणाले, तिस्स तू असे वागायला नको होते.
त्यावर भगवान त्याला म्हणतात की तिस्स तू असे वागायला नको होते, हा संपूर्ण दोष तुझ्याकडेच येतो, हा संपूर्ण दोष जो आहे तो तुझ्याकडेच येतो, तू त्या सर्वांची माफी माग आणि तू त्या सगळ्या भिक्खूंची माफी माग. तिस्स म्हणाला भगवान मी त्यांची माफी मागणार नाही. ते भिक्खू तिस्स भगवंतांना म्हणतात भगवान मी त्यांची माफी मागणार नाही. इतर भिक्खू भगवंतांना म्हणाले भगवान हा भिक्खू हट्टवादी व दुराग्रही आहे. मग बाकीचे भिक्खू भगवंतांना सांगू लागले की भगवान हा जो भिक्खू आहे हा खूप हट्टवादी, हट्ट करतो आणि दुराग्रही आहे. त्यावेळी भगवंत भिक्खूंना म्हणाले भिक्खूंनो हा असा पहिल्यांदाच दुराग्रही नाही. त्यावेळी भगवान त्या सगळ्या भिक्खूंना सांगतात की पहिल्यांदाच हा दुराग्रही नाही आहे, तो त्याच्या अनेक पूर्वजन्मात तो तसाच हट्टवादी राहिलेला आहे आणि तो ह्याच जन्मात नाही तर अनेक जन्मापासून तो असाच हट्टवादी राहिलेला आहे. भिक्खूंनी त्यावेळी बुद्धांना विचारलं भगवान सध्या त्याच्या हट्टवादीपणाबद्दल आम्ही सर्वजण जाणतच आहोत. मग बाकीचे भिक्खू तथागतांना म्हणतात की सध्या त्याचा जो हट्टवादीपणा आहे, ज्याचा व्यवहार आहे, आम्ही तर जाणतच आहोत, परंतु त्याने त्याच्या पूर्व पूर्वजन्मात काय काय केले हे आम्हाला सांगाल काय? त्याने त्याच्या पूर्वजन्मामध्ये काय काय केले, कोणता कोणता हट्टवादीपणा केला हे तुम्ही आम्हाला सांगाल काय? तर तथागत म्हणतात होय भिक्खूंनो ऐका तर. भगवान म्हणाले व त्यांनी खालीलप्रमाणे तिस्साच्या पूर्वजन्माची कथा सांगण्यास सुरुवात केली. आणि मग भगवाननी त्यांच्या पूर्वजन्मातली कथा सांगायला सुरुवात केली. कोणे एकेकाळी देवल नावाचा एक तपस्वी हिमालयातील आठ महिन्याच्या वास्तव्यानंतर, एकेकाळी काय झालं, एक देवल नावाचा तपस्वी होता, तो हिमालयामध्ये आठ महिन्याच्या वास्तव्य त्यांनी केलं होतं हिमालय पर्वतवर. तर आठ महिन्याच्या वास्तव्यानंतर चार महिन्याच्या वर्षवासासाठी वाराणसी वाराणसी येथे आला. आठ महिने तो हिमालयावर राहिला आणि आठ महिन्याच्या वास्तव्यानंतर तो चार महिन्याकरिता वर्षवासासाठी वाराणसी येथे आला. कुंभारवाड्यातील एका इमारतीच्या दिवाखा दिवाणखान्यात जिथे तर जिथे इतर साधू संन्याशी राहण्याची व्यवस्था असे तिथे त्याने आपला मुक्काम ठोकला. आता कुंभारवाड्यामध्ये एका इमारतीच्या दिवाणखान्यामध्ये, कुंभारवाडा होता त्याच्यामध्ये एका इमारतीच्या दिवाणखान्यामध्ये जिथे बाकीचे साधू संन्याशी राहत होते तिथे त्या देवल नावाच्या तपस्वीने आपला राहायचा बंदोबस्त ठेवला केला. तिथे त्याने आपला मुक्काम ठोकला व त्या दिवाणखान्यात आपली ठराविक जागा निश्चित केली आणि आपण स्वतःच गेला आणि तिथे आपली जागा आपण होऊन निश्चित केली. त्याचवेळी नारद नावाचा दुसरा तपस्वी हिमालयातून तिथे आला.
आणि त्याच वेळी नारद नावाचा दुसरा तपस्वी तो सुद्धा हिमालयातून तिथे आला व रात्रीच्या मुक्कामासाठी तो पण तिथे थांबला. आणि रात्रीच्या मुक्काम करण्यासाठी तो सुद्धा तिथे थांबला. देवल आणि नारद दोघेही एकमेकाला प्रेमाने भेटले. आता हा देवल आणि नारद हे दोन्ही पण हिमालयातून आले होते आणि हे दोघेही एकमेकांना प्रेमाने भेटले. रात्री झोपतेवेळी नारदाने देवलची झोपण्याची जागा लक्षपूर्वक ध्यानात ठेवली होती. आणि रात्री रात्री जेव्हा झोपण्याची वेळ झाली तेव्हा नारदने देवलची झोपण्याची जागा बरोबर लक्षात ठेवली होती. परंतु देवल याने आपल्या योग्य त्याच जागी झोपण्याऐवजी तो दरवाजाजवळ आडवा झोपाय झोपी गेला. आणि जो देवल होता तो आपल्या जागी झोपण्याऐवजी दरवाजाच्या दरवाजाजवळ आडवा झोपून गेला. रात्री नारद उठून बाहेर जाण्यासाठी निघाला तेव्हा देवलच्या जटांवरती नारदाचे पाय पडले आणि तो दरवाजाच्या मधोमध झोपला. तर जेव्हा नारद रात्री उठला आणि उठून बा उठून बाहेर जाण्यासाठी जेव्हा तो निघाला तर त्याच्या जट्यावरती त्याचे पाय पडले. तेव्हा देवल ओरडला व नारदाला त्याबद्दल दूषण देऊ लागला. आणि तेव्हा मग तो देवल ओरडला आणि नारदला दूषण देऊ लागला. नारदाने याबद्दल देवलची माफी मागितली व तो बाहेर गेला. मग त्या नारदनी जो झोपला होता त्याने देवलची माफी मागितली आणि तो बाहेर गेला. देवल जणू काही त्याचे हृदयच तुडविल्या गेले असे समजून रडत बसला व विचार करू लागला की त्याला माझे केश तुडवण्यासाठी आत येऊच देणार नाही. त्याने माफी पण मागितली तरीसुद्धा तो तेवढूशा कारणावर रडत बसला आणि विचार करू लागला की मी त्याला आता माझे केस त्यांनी तोडले तुडवले तर त्याच्यासाठी मी आता त्याला आत काही येऊ देणार नाही. व पुन्हा पूर्वस्थितीच्या स्थितीच्या विरुद्ध म्हणजे डोक्याकडे पाय व पायाकडे डोके अशा स्थितीत दरवाजावर मी आडवा पडला. आणि तो असा विचार करू लागला की मी आता त्याला काही बा आतमध्ये येऊ देणार नाही. आणि पुन्हा तो जसा झोपला होता तसाच्या तशा परिस्थितीमध्ये तो पुन्हा आडवा झोपला. जेव्हा नारद दिवाणखान्यात पुन्हा आत येऊ लागला तेव्हा त्याने विचार केला की देवलला मी प्रथम दुखवले ते जटांवरती पाय ठेवून आता मी पायाकडून आत जाईल. आणि तो विचार करू लागला की आता मी जेव्हा गेलो तर त्याच्या डोक्याकडून मी गेलो आणि त्याच्या जटावरती माझा पाय पडला, परंतु मी आता आत जात्या वेळेस याच्या डोक्याकडून नाही जात तर मी आता याच्या पायाकडून जाणार. परंतु तो नारद देवल तो त्या तो काय झाला, त्याने आपली पोझिशनच बदलली होती. आधी जिकडे पाय होता तिकडे त्यांनी तोंड केलं होतं आणि जिथे तोंड होतं तिथे त्यांनी पाय केलं होतं. देवलला मी प्रथम दुखवले ते जटावरती पाय ठेवून आता मी पायाकडून आत जाईन. आणि तो विचार करू लागला नारद की आता मी याच्या पायाच्या साईडकडून आतमध्ये जाणार, म्हणजे याला मी, मी काही दुखवणार नाही. व तसे त्याने आत शिरण्याचा प्रयत्न केला आणि असा निश्चय करून तो त्याने आत शिरण्याचा प्रयत्न केला असता देवलच्या मानेवर त्याचे पाय पडले. त्याला असं वाटलं की हे याचे पाय आहेत, हा, परंतु त्या पायाच्या जागी त्यांनी काय ठेवलं होतं, इकडे तो शी डोकं करून झोपला होता आणि तो आत शिरण्याचा प्रयत्न त्याने जसाच केला तर त्याच्या मानेच्या मानेवर त्याचे पाय पडले. देवल पुन्हा ओरडला, कोण नारद, तू प्रथम माझ्या जटा तुडवल्या आणि आता तू माझी मान तुडवीत आहेस. आणि तो देवल पुन्हा ओरडला की आधी तू बाहेर जाता वेळेस माझ्या जटा तुडवल्या आणि आता तू माझी मान तुडवीत आहेस, मी तुला शाप देईन आणि मी तुला शाप देईन. यावर नारद गयावया करू लागला व माफी मागू लागला. आणि त्याला वाटलं की चला माझ्याकडून चूक झाली म्हणून तो माफी मागू लागला. नारद म्हणाला, महाराज दया करा, मी दोषी नाही, मला माहीत नव्हते की आपण अशा पद्धतीने दरवाजावर पडला असाल. आणि तो नारद म्हणाला, महाराज मला माझ्यावर दया करा, मी माफी मागतो, मला माहिती नव्हतं की तुम्ही दरवाजावर असे पडले आहात म्हणून. जेव्हा मी आत आलो तेव्हा मी विचार केला की पहिल्यांदा मी जटांवरती पाय ठेवून आपणास दुखवले. तो म्हणतो की जेव्हा मी आत येत होतो तेव्हा मी असा विचार केला की पहिल्यांदा मी तुमच्या जटांवरती पाय ठेवून तुम्हाला दुखविलं, त्यावेळी मी तसे करणार नाही म्हणून पायाकडून जाण्याचा मी प्रयत्न केला आणि ह्या वेळेस मी असं करणार नाही, तुमच्या जटांवरती पाय देणार नाही म्हणून ह्या वेळेस मी पायाकडून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या मानेवर चुकून माझे पाय पडले, कृपया मला माफ करा, मी जाणून बुजून असे केलेले नाही. आणि अशा प्रकारे तो सांगू लागला की आपल्या मानेवर माझे पाय चुकून पडले, कृपया तुम्ही आता मला माफ करा, मी जाणून बुजून असे काही केले नाही. त्यावर दो देवल ओरडला, चूक तपस्वी चूक, मी तुला शाप देईन. आणि तो देवल म्हणू लागला की मी तरी पण तुला शाप देईल. व नारदाच्या कुठल्याही विनंतीकडे लक्ष न देता त्याला शाप दिला की ज्या सूर्योदय होताच तुझ्या डोक्याचे सात तुकडे होत. आणि त्याने एवढी माफीसुद्धा मागितली तरी त्याने कुठल्याही विनंतीकडे त्याचं लक्ष न देता त्याला त्यांनी शाप दिला की ज्या सूर्योदय होताच तुझ्या डोक्याचे सात तुकडे होतील. मात्र हा शाप उलटवण्याची क्षमता नारदाने ध्यानातून प्राप्त केली होती. जरी त्याने शाप दिला होता तरी नारदने विचार केला होता की मी ध्यान करून हा शाप उलटवून टाकणार. त्याला देवलची दया आली. देवल उगीच मरू नये म्हणून वाराणसीच्या राजाला मध्यस्थी करून देवलला माफी मागण्यास सांगितले. आणि देवल उगीच मरू नये म्हणून वाराणसीचा जो राजा होता त्याला मध्यस्थी करून देवलला त्यांनी माफी माग्या मागण्यास सांगितले, परंतु त्याने ते सुद्धा नाकारले. त्याचे असं हट्ट होतं की मी याला काही माफ करणार नाही. तरीही नारदाने तो शाप उलट उलटण्यापूर्वीच म्हणजे सूर्योदयापूर्वीच देवलला नदीत बुडी मारून पळून जाण्याची संधी दिली व त्याचा जीव वाचवला. तरीसुद्धा त्या नारदने त्याचा शाप उलटवण्यासाठी सूर्योदय होण्यापूर्वीच देवलला नदीत बुडून मारून पळून जाण्याची संधी दिली व त्याचा जीव वाचवला. बुद्ध असे सांग सांगत असताना त्यांनी आठवण करून दिली की भिक्खूंनो, त्यावेळी वाराणसीचा राजा हा आनंद होता. आणि बुद्ध असे सांगत असतानाच त्यांनी आठवण करून दिली की वाराणसीच्या ज्या ज्यावेळी तो राजा होता तो आनंद होता. देवल हा तिस्स होता. आणि देवल कोण होता तर तिस्स. आणि नारद म्हणजे मी स्वतः. आणि नारद कोण होते? भगवान बुद्ध स्वतः. हा तिस्स त्यावेळी सुद्धा असाच दुराग्रही होता. आणि हा जो तिस्स होता त्यावेळी सुद्धा असाच दुराग्रही होता. म्हणून बुद्धांनी असा उपदेश केला की शत्रुत्वाचे विचार कोणीही बाळगू नये. आणि म्हणून बुद्धांनी सांगितलं की शत्रुत्वाचे विचार कुणीही बाळगू नये, मैत्री भावनेने दुसऱ्यांचे समाधान केले पाहिजे. असे सांगून भगवंतांनी ह्या वरील दोन्ही गाथा उच्चारल्या होत्या. आणि आजचा आपला विषय होता मैत्रीनेच वैर शांत होते, द्वेषाने वैर काही शांत होत नाही. आणि गोष्ट होती भिक्खू तिस्सची गोष्ट. साधू साधू साधू.